लाडकी बहीण योजनेसाठी कोणती कागदपत्र लागणार? सध्या महाराष्ट्रात एकच चर्चा आहे, ती म्हणजे माझी लाडकी बहीण. गावागावात आणि शहरात देखील या योजनेचा लाभ घेण्यासाठी गर्दी होऊ लागली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय करावं लागेल, कोणकोणती कागदपत्र लागतील, अर्ज कुठं भरावा लागेल आणि आणखी काय काय करावं लागेल याबाबतची संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी प्रियंका, आपण बघत आहात शंखनाद आवाज सत्याचा. राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची घोषणा करण्यात आली. या योजनेनुसार राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये मिळणार आहेत. ही रक्कम थेट त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेचा लाभ कोणाला ते बघूयात आपण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष आहे त्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. महिलेच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावं. ज्यांचं उत्पन्न अडीच लाखांपर्यंत आहे त्याच महिलांना या योजनेचा लाभ होणार आहे. आधार लिंक असणाऱ्या खात्यात या योजनेअंतर्गत थेट दीड हजार रुपये जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच योजनेसाठी शेतीची अट वगळण्यात आली आहे. लाभार्थी महिलांचं वय एकवीस ते पासष्ट वर्ष करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्याची घोषणा राज्याच्या अर्थसंकल्पात झाली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी आता एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी सर्व प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. परंतु योजना जाहीर होऊन चार दिवस झाले तरी पोर्टल अद्याप सुरू झालं नाही. योजनेची घोषणा झाली आहे, मात्र पोर्टल अद्याप बंद आहे. त्यामुळे योजनेसाठी शासनाकडनं पूर्वतयारी झाली नसल्याचं स्पष्ट होत आहे. राज्यातील विविध जिल्ह्यांमधील सेतू कार्यालयात सध्या ऑफलाईन पद्धतीनं अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ऑफलाईन प्रक्रियेनंतर ऑनलाईन प्रक्रिया पुन्हा करावी लागणार आहे. आता बघूयात अर्ज कुठं आणि कसं करायचं. ज्या पात्र महिला आहेत त्यांना हा अर्ज ऑनलाईन स्वरूपात करता येईल. योजनेचा अर्ज पोर्टल, मोबाईल ॲप, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकते. ज्यांना अर्ज करता येत नाही त्यांना अंगणवाडी केंद्रात जाऊन अर्ज करता येईल. अर्ज करणारी व्यक्ती ही महाराष्ट्राची रहिवासी असणं गरजेचं आहे. शिवाय त्याला अर्जासोबत आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी दाखला, बँक पासबुक आणि फोटो आवश्यक लागणार आहेत. त्याचबरोबर योजनेच्या अटीशर्तीचं पालन करण्याबाबतचं हमीपत्रही द्यावं लागणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया पूर्णपणे विनामूल्य असेल. शिवाय अर्ज करताना त्या महिलेनं प्रत्यक्ष हजर राहणं गरजेचं आहे.
योजनेसाठी मुदत वाढवली असा बदल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्ट पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. तसंच योजनेसाठी शेतीची अट वगळण्यात आली. परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचा जन्मदाखला, शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल असा निर्णय यावेळी घेण्यात आला. अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळं व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येणार आहे. काय कागदपत्र लागणार ते बघूयात. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. त्यासाठी आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, हमीपत्र या योजनेसाठी लागणार आहे. या योजनेसाठी एक जुलै दोन हजार चोवीस पासून अर्ज करता येणार होतं, परंतु अजूनपर्यंत साईट सुरू झालेली नाही. या योजनेसाठी कोण ठरणार अपात्र ते बघूयात आपण. ज्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असेल अशा कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ मिळणार नाही. याशिवाय घरात कोणी टॅक्स भरत असेल, कुटुंबातली कोणतीही व्यक्ती सरकारी नोकरीत असेल, कोणी निवृत्त वेतन घेत असेल, कुटुंबाकडे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर ती व्यक्ती अपात्र ठरेल. ट्रॅक्टर सोडून घरात जर चारचाकी असेल तरीही ती अपात्र समजली जाईल. शिवाय ज्या कुटुंबातली व्यक्ती आजी माजी आमदार खासदार असेल तर ती व्यक्तीही या योजनेसाठी अपात्र ठरणार आहे. मग आजच अर्ज करा आणि या योजनेचा लाभ घ्या. आता वेळ झाली इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासह. तोवर नमस्कार.
क्या हुआ बहू?
माँ, पाइल्स की बहुत तकलीफ हो रही है।
तो तुम गुदरोग सर्जन के पास क्यों नहीं गई? देखो, जैसे हार्ट के लिए हार्ट स्पेशलिस्ट, ब्रेन के लिए ब्रेन स्पेशलिस्ट, तो पाइल्स के लिए पाइल्स स्पेशलिस्ट क्यों नहीं? स्त्री हो या पुरुष, टॉयलेट में तकलीफ केवल पाइल्स ही नहीं, और भी कई प्रकार के गुदरोग तथा कैंसर भी हो सकता है। इसीलिए इसकी प्रत्यक्ष जांच जरूरी है।
ठीक है माँ, पर जांच के लिए हम जाएंगे कहाँ?
वही काले आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल में।
लेकिन माँ, प्रेगनेंसी में पाइल्स की दवाइयाँ।
प्रेगनेंसी में आयुर्वेदिक दवाइयाँ सुरक्षित होती है।
जनहित में जारी काळे आयुर्वेदिक पाइल्स हॉस्पिटल, औषधि चिकित्सा तथा सर्जरी ट्रीटमेंट उपलब्ध। हमारा पता उमरेड रोड, दिघोरी बस स्टॉप के पास, नागपुर। अधिक जानकारी के लिए वेबसाइट पर जाएं Kale piles hospital dot com.